सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये दररोज काही ना काहीतरी घडत असतंच. जर तुम्ही सोशल मीडियावरती असाल तर दररोज सक्रिय असाल तर तुमच्या फीडवर देखील अशाच काहीशा पोस्ट येत असतील. कधीकधी तुम्हाला viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मजेशीर तर कधीकधी थरारक असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळाले असतील. सध्या एका चोराचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये तुम्ही सुसंस्कृत चोर चोरी करायला आल्यानंतर काय घडतं हे पाहणार आहात. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक चोर दुकानाचे शटर थोडेसे उघडून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तो दुकानात प्रवेश करण्यासाठी मार्ग काढत होता आणि त्याचवेळी एका देवाचे चित्र खाली पडते आणि त्याच्या पायाजवळ येते. यानंतर तो लगेच बाहेर येतो आणि दुकानाच्या मुख्य बाजूने आत प्रवेश करतो. यानंतर लगेचच तो फोटो उचलतो, कपाळाला स्पर्श करतो आणि माफी मागू लागतो. हा व्हिडिओ कधीच आणि कोणत्या दुकानाचा याबद्दल माहिती मिळालेली नाही, परंतु सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. हा व्हिडिओ घरकेश नावाच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ viral होताच अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. चोरालाही मूल्य असतात, तर दुसऱ्या एका जसं म्हटलेलं आहे तो खूप सुसंस्कृत चोर आहे, तर एका जसं म्हटलेलं आहे तो माणूस बरोबर आहे, भावाला काही अडचणीमुळे चोरी करावी लागते, तर एका जसं म्हटलेलं आहे चोर देखील माणूसच आहे. तुम्हाला हा सुसंस्कृत चोर कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.